हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचे स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर नवीन इंग्रजी वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर येणारं नवीन वर्ष हे तुमच्या आयुष्यात समृद्धी, आरोग्य आणि समाधान घेऊन यावं हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. ज्या काही तुमच्या इच्छा असतील, संकल्प असतील त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात हेच येणाऱ्या 2026मध्ये स्वामीचरणी प्रार्थना करते. <clears throat> चला तर अशी कोणाकोणाला चांगली सवय आहे? हो, चांगली सवय म्हणेन मी, कारण की ही एक चांगली सवय आहे की बघा मी इथं पीठ गाळते तर दळण दळून आणल्यावर ते गार वगैरे झाल्यावर तर पूर्ण असं गाळून घेऊन आणि मग एका छान डब्यात भरून ठेवणं ही एक चांगली सवय. म्हणजे कसं प्रत्येक दुसरा जो दिवस येणारा असतो तर त्या प्रत्येक येणाऱ्या दिवसाला आपल्याला परत परत गाळण्याचं, परत ते डब्यांवर पिठाचं पूर्ण धूळ हे सगळं उडू नये म्हणून माझी तर मी ही चांगली सवयच मानते. तर ते पीठ मी नेहमी गाळून आणि डब्यात भरून ठेवते. पीठ गाळल्यानंतर बघा किचन ओट्यावर सगळं पिठाची धूळ झाली होती, त्याच्यामुळे किचन ओटा वगैरे व्यवस्थित क्लीन करून घेतला, गॅस वगैरे पुसून घेतला, भांडे वगैरे धुवून झाले होते, माझा सकाळचा स्वयंपाक डबा वगैरे हे सगळं झालं होतं. त्याच्यानंतर मग मी पीठ वगैरे गाळून घेतलं, कपडे वगैरे तर धुण्याचे पडले होते, हे सगळा पसारा आवरला. त्याच्यानंतर मग मी कपडे वगैरे धुतले आणि बघा ह्या पद्धतीने माझा किचन ओटा छान क्लीन झाला होता, भांडे पण व्यवस्थित धुवून झाले होते. त्याच्यानंतर मग मला एक म्हणजे 2-3 दिवसापासून काम करायचं होतं, तर मुखवास बघा मार्केटसारखा म्हणजे मार्केटपेक्षाही छान म्हटला तरी चालेल, हा मुखवास मी घरच्या घरी बनवते. तर आज तोच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की घरच्या घरी छान पद्धतीने मुखवास कसा तयार करायचा. तर त्याच्यासाठी मी बडीशेप, जवस, तीळ आणि ओवा ह्या 4 जिन्नस घेतलेले आहेत. आणि आपलं जे मीठ असतं ना, पिंक सॉल्ट ते गुलाबी मीठ येतं बघा, म्हणजे त्याला सैंदा मीठ म्हणतात बाजारात, तर तेच मीठ मी वापरते. तर बघा त्या एका ग्लासमध्ये मीठ काढून घेतलेले, एक साधारण 1.5-1 चमचा असेल ते, तर तेवढं मीठ घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ते असं चांगलं <coughs> सॉरी छान ढवळून घ्यायचं. आणि म्हणजे ते पाणी आपल्याला नंतर लावायचं असतं ना, तर इथं मग एक कढई तापत ठेवली मी गॅसवरती आणि त्याच्यात एक वाटी बडीशेप टाकली. तर बघा बडीशेप खाण्याचे काय फायदे असतात, तर बडीशेपमध्ये आपल्याला पचनक्रिया सुधारते, गॅस, ॲसिडिटी हे सगळं कमी होतं. परत बडीशेपमुळे आपली जी तोंडाची दुर्गंधी असते ना ती पण जाते, वजन नियंत्रित राहतं. म्हणजे बडीशेपमध्ये काय असतं साधारणतः अँटीऑक्सिडेंट आणि जीवनसत्व असल्यामुळे त्याची रोगप्रतिकारशक्ती जी असते ती आपल्या शरीरात भरपूर प्रमाणे वाढत जाते. तर ती छान मस्त खरपूस भाजून घ्यायची आणि एका भांड्यात काढून घ्यायची.
परत बडीशेप काढल्यानंतर त्याच्यानंतर लगेच जवस टाकायची. जवस पण साधारण एक वाटी मी घेतलेली आहे. तर जवस बघा आपल्या शरीराला म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टींचा खूप फायदा असतो. जवसमध्ये तर ओमेगा, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. त्याच्यासाठी ते हृदय आपल्या निरोगी ठेवतं, पचन त्याच्यातने सुधारतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतं. या बऱ्याच पद्धतीने आपल्याला भरपूर असे आपल्याला दिसत नाही पण भरपूर असा फायदा आहे जवसमुळे सुद्धा. तर जवस हा सुद्धा नेहमी आपल्या आहारात असलाच पाहिजे. तर बघा ह्या निमित्ताने का ना मुखवासाच्या याच्याने आपण जवस खाऊ शकतो. तर ते सुद्धा छान खरपूस भाजल्याने ते काढून घेतल्यानंतर मी पुन्हा तीळ टाकले. तर तीळ तर तुम्हाला माहितीच आहे, तिळाचे सुद्धा भरपूर असे फायदे आहेत, कारण की तीळ ही आपल्या शरीराला ऊर्जा देते. थंडीच्या दिवसात तर आपण तीळ नेहमी <clears throat> आवर्जून खाल्लीच गेली पाहिजे. तीळमध्ये सुद्धा कॅल्शियम आहे, फायबर आहे. परत तीळ हे आपल्या जे हृदय असतं ते निरोगी ठेवतं आणि रक्तातील साखरसुद्धा नियंत्रित करण्यास तिळाचं हे आपल्याला मदत होते. तर तीळसुद्धा छान पद्धतीने खरपूस भाजून घेतली आणि त्याच्यानंतर ओवा टाकल्या. ओवा मी अर्धीच वाटी घेतलेली आहे. तर ओवा आपल्याला तर माहितीच आहे, ओवा पचनक्रियेसाठी सुद्धा चांगला आहे. त्याच्याने सर्दी खोकल्यावर सुद्धा प्रभावी ओवांचा हा उपाय आहे. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याससुद्धा ओवामुळे मदत होते आणि पचनक्रिया तर सुधारतेच, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर सगळे जिन्नस मी असे छान खरपूस वेगवेगळे भाजून घेतले. त्याच्यानंतर एका छोट्या ताटात काढून जे ते मीठ लावलेलं पाणी होतं ते पूर्ण ओवा, जिरे हे यांना सगळ्यांना असं पूर्ण मिक्स करून आणि हाताने चोळून घेतलं ते पाणी. आणि ते पाणी चोळल्यानंतर पुन्हा आपल्याला ते छान मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने छान भाजल्याने आपले जे खरपूस छान भाजलं तर एकदम बाजारापेक्षा सुद्धा छान आपला हा मुखवास तयार होतो. तर घरच्या घरी खूप छान मुखवास तयार होतो. तर बघा त्याच्यानंतर मग मी ते छान खरपूस भाजल्यानंतर कमी गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर एका ताटामध्ये गार झाल्यावर ते गाळून घ्यायचं आहे. ते माझ्याकडनं स्किप झालेलं आहे. गाळून घेऊन एका ताटात काढून घ्यायचं आहे. ते गार होऊन मग एक मस्त छोट्या बरणीत भरून ठेवायचं आहे आपल्याला. तर हा माहिती आहे आपल्या घरात हा मुखवास केला तर जास्त दिवस टिकत नाही, कारण की दुपार, सकाळ, संध्याकाळ, रात्र काही असो तर ते खाल्लंच जातं. त्याच्यामुळे त्याचं टायमिंग नाही आहे की जेवण झाल्यावरच खाता असं. आमच्या घरात तर डेलीच हे खाल्लंच जातं. त्याच्यानंतर ज्या पिशव्या होत्या मी अर्धा अर्धा त्याच्यात जे जिन्नस उरलेले होते त्याला मी गॅसवरतीच असं पॅक करून घेतले. तर बघा आता हे छान मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे, मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत, आणि छान बरणीत भाजून ठेवायचे. तर बघा या पद्धतीने तुम्हीसुद्धा मुखवास घरच्या घरी बनवू शकता. खूप छान पद्धतीने मी सांगितलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा छान आता मी ह्या बरणीत आता भरून ठेवणार आहे तो मुखवास. आणि आपण जेवण झाल्यावर थोडंफार खातो, त्याच्यामुळे ह्या ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या जेवणात म्हणजे आपल्या शरीरात जातात ना ते, तर त्याच्यामुळे आवर्जून हा मुखवास आम्ही करतो. बघा आता चव घेऊन पाहिली मी, खूप छान झालेला होता. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया, टाटा, बाय बाय.